शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला याच्यापूर्वी याच सीझनला <clears throat> माझ्या मते 3 ते 4 व्हिडिओ या ठिकाणी दिलेले आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण सर्वसाधारणपणे कडी डिपिंग जी म्हणतो आपण त्या कडी डिपिंग पासून ते सर्वसाधारणपणे मनी सेटिंग पर्यंत म्हणजे एक <clears throat> साधारणतः 25 दिवसापासून ते 35 दिवसापर्यंत आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे याबद्दलची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की डिपिंगचं नियोजन करत असताना आपण गोल व्हरायटी जी थॉम्सन व्हरायटी म्हणतो आपण त्या व्हरायटीसाठी डिपिंगचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा कोणत्या दिवसामध्ये ती डिपिंग आपण घेतली पाहिजे. आता <clears throat> जी आपण थॉम्सन व्हरायटीमध्ये डिपिंग घेतो, कडी डिपिंग म्हणतो आपण तिला, ती फर्स्ट डिप घेत असताना <clears throat> ती सर्वसाधारणपणे 22 दिवस 22 किंवा 23व्या दिवशी आपले डिपिंग होऊन जाणं गरजेचे, जेणेकरून जो मण्यांना बऱ्याच शेतकऱ्यांना आर्लीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो की मण्यांना पॉईंट वगैरे निघतो. मग थॉम्सन व्हरायटी असेल, जी व्हरायटी असेल, तर याच्यासाठी एकमेव कारण म्हणजे आपण त्याची जी फर्स्ट डिप करतो ती फर्स्ट डिप आपल्याला 22 किंवा 23व्या दिवशीच होणं गरजेची आहे. त्याच्यानंतर शक्यतो 25-26 दिवसाला आपण डिपिंग करू नये, कारण आपण जेवढी डिपिंग लेट करतो तेवढं ते फ्लॉवरिंगमध्ये येत असताना त्याला पॉईंट नक्की त्या ठिकाणी जेचं प्रमाण वाढल्यामुळे जास्त प्रमाणात निघतो. हे नियोजन करत असताना त्याचबरोबर सोनाका व्हरायटीमध्ये जर आपल्याला डिपिंग फर्स्ट डिप करायची असेल तर आपण ती डिपिंग सर्वसाधारणपणे 27-28 दिवसाच्या किंवा 26 दिवसाच्या आसपास आपण डिपिंग केलेली कधी चांगली राहील, जेणेकरून मण्यांना पॉईंट मिळण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. त्याचबरोबर गळीकुजीचा प्रॉब्लेम सुद्धा त्या ठिकाणी कमी होईल. आता ही <clears throat> याच्या पुढचे स्प्रेचं नियोजन याच्याबद्दलची चर्चा करण्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
नाव पवार किरण राव साहेब, मोबाईल नंबर 9764174923, राहणार राऊड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
<clears throat> बरं, आपली किती तारखेची कटिंग आहे?
19ची बेस्ट आहे, 18 ऑगस्ट.
18 ऑगस्टला कटिंग केली, 19 ऑगस्टला आपण पेस्ट केली, बरोबर आहे.
पेस्ट घे. हो.
आज 30 दिवसाचा प्लॉट झाला, बरोबर आहे.
हो.
आज जर बघितलं तर पूर्ण <clears throat> गडाच्या पाकळ्या वगैरे म्हणतो आपण त्या सुद्धा अतिशय सुंदर त्या ठिकाणी झालेल्या आहे. त्यानंतर बंचमधला जो सुटसुटीतपणा म्हणतो आपण तो सुद्धा अतिशय व्यवस्थित या ठिकाणी झालेला आहे. आता आपण <clears throat> या स्टेजला आल्यानंतर एका काडीवरती 2 बंच ठेवून बाकीचे बंचेस आपल्याला कमी करून घ्यायचे किंवा त्या फांद्या आपल्याला कमी करून घ्यायचे, जेणेकरून <clears throat> आपल्याकडे गर्दीचं प्रमाण कमी होईल.
हो.
त्याचबरोबर आपण फर्स्ट डीप घेत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण घडाच्या पाठीमागचं एक एक पान काढून घेणं गरजेचं आहे, त्या पद्धतीने आपण काढून पण घेतलेलं आहे, बरोबर.
हो.
त्याचबरोबर आपण पानदेठ परीक्षण करायला लावलं होतं ते पण आपण करून घेतलेलं, त्याचे रिपोर्ट आज येणार आहे, बरोबर.
हो.
आता लक्षात घ्या, <clears throat> या स्टेजला आल्यानंतर नायट्रोजनचं प्रमाण वाढल्यामुळे बऱ्याच वेळेस <clears throat> गडाची कूज होणं, गळ होणं, त्याचबरोबर रोगांच्या प्रादुर्भावामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा की डावणीचा प्रादुर्भाव टेम्परेचरमध्ये तयार होणं, याच्यापासून आपल्याला बचाव करणं फार गरजेचं आहे. याच्यासाठी आपण जितक्या फवारण्यांचं नियोजन करतो तितकंच नियोजन आपल्याला <clears throat> जे आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो त्या गोष्टींना सुद्धा आपण तितकं महत्त्व देणं गरजेचं आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळेस बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण नायट्रोजनची डेफिशियन्सी असल्यानंतर आपल्याकडे थ्रिप्सचा प्रादुर्भाव नक्की वाढतो.
त्याचबरोबर फॉस्फरसची डिफिशियन्सी असेल तरीही आपल्याकडे डावणीचा प्रादुर्भाव वाढतो आणि पोटॅशची डिफिशियन्सी असेल तर आपल्याकडे नक्कीच भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढतो आणि हे तीनही रोग द्राक्षाच्या प्रत्येक व्हरायटीसाठी आपल्याला घातक त्या ठिकाणी ठरू शकतात. त्यासाठी <clears throat> तुम्हाला पोटॅशची लेवलसुद्धा आपल्याला आत्तापासूनच व्यवस्थित ठेवणं गरजेचे आहे, जेणेकरून पुढं थंडी जरी वाढली तरीही झाडाला पोटॅश आपल्याला झाडामध्ये अवेलेबल असणं त्या ठिकाणी गरजेचं असेल. त्याचबरोबर भुरीपासून सुद्धा आपला बचाव त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. कुठल्याही कमतरतेमुळे आपल्याकडे रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. <clears throat> यासाठी आपण पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी तुमचा नायट्रोजन एक्सेस असेल अशा ठिकाणी आपल्याला अमोनियम मॉलिब्डेनमची एक फवारणी, त्याचबरोबर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून एकरी 100 ग्रॅम अमोनियम मॉलिब्डेनम देऊन घेणं सुद्धा गरजेचं राहील. आता हे ॲप्लिकेशन देत असताना एक साधारणतः 27-28 दिवसाचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला आहे, दोडा अवस्थेला यायला सुरुवात झालेली आहे. अशा वेळेस आपण अमोनियम मॉलिब्डेनम जर आपला शेंडा व्यवस्थित असेल तर नक्कीच आपण त्या ठिकाणी एकरी 100 ग्रॅम या प्रमाणात ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला <clears throat> ammonium molybdenum त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. आता हे देत असताना याच्यासोबत आपण कुठलंही लिक्विड असेल, विद्राव्य खत असेल, त्याचबरोबर कुठलाही बुरशीनाशक असेल किंवा जे आपण मुळी चालण्यासाठी औषध देतो त्याचा कुठलाही वापर त्या ठिकाणी करायचा नाही. स्पेशली अमोनियम मॉलिब्डेनमच आपल्याला त्या ठिकाणी एकरी 100 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे, जेणेकरून नंतर जे प्रादुर्भाव होतात म्हणजे पावसाळी वातावरण असेल, आर्लीच्या प्लॉटांमध्ये बऱ्याच वेळेस तुमच्या देठाला गाठ वगैरे येणं हा प्रकार त्या ठिकाणी वाढतो, तर त्याला आळा बसण्यासाठी आपल्याला हे काम करून घेणं गरजेचं राहील. आता याचबरोबर आपण फवारण्यांचं सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. आता या स्टेजला आल्यानंतर आपल्याला अळीचा प्रादुर्भाव फ्लॉवरिंगमध्ये दिसू शकतो, त्यासाठी एक फवारणी आपल्याला प्रोक्लेम 200 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला लॅरिऑक्स ग्रीनलँड कंपनीचं लॅरिऑक्स 200 लिटरला 250 मिली आणि त्याच्यासोबत बोरिक ॲसिड 100 ग्रॅम या प्रमाणात एक फवारणी आपण करून घेणं गरजेची. ही फवारणी झाली, परत 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर आपल्याला त्या ठिकाणी मेरिऑन, <clears throat> लक्षात घ्या मेरिऑन आपल्याला एकरी 80 मिली, प्रोटेक्शन एकरी 1 किलो या प्रमाणात आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी देऊन घेणं गरजेची. या 2 फवारण्या दिल्याच्या नंतर आपल्याला तिसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. तिसरी फवारणी देत असताना सर्वसाधारणपणे तुमचा जो प्लॉट आहे तो प्लॉट एक 28-29 दिवसाच्या दरम्यानचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला असेल, अशा वेळेस आपल्याला बाहेर कंपनीचं प्रोफायलर एकरी <clears throat> साधारणतः 800 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घेणं गरजेची. आता ह्या तिन्ही फवारण्या जर व्यवस्थित घेतल्या तर आपल्याला भुरीचा प्रादुर्भाव असेल, थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल, अळीचा प्रादुर्भाव असेल, डावणीचा प्रादुर्भाव असेल, या सर्वांपासून त्या ठिकाणी आपल्याला बचाव त्या ठिकाणी करता येईल, नियोजन चांगलं त्या ठिकाणी करता येईल. आपण जे प्रोटेक्टिव्ह काम म्हणतो आपण ते सुद्धा या स्टेजला व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण जी आपण क्रिटिकल कंडिशन जी आपण फ्लॉवरिंग स्टेज म्हणतो त्या स्टेजला कुठलाही अडचणी त्या ठिकाणी येऊ नये, गळीकुजीचा प्रादुर्भाव होऊ नये, याच्यासाठी हेच कामं तुम्हाला साधारणतः 20 ते 30 दिवसाच्या दरम्यान करून घेणं गरजेचे राहतील. आता या फवारण्या झाल्या, याचबरोबर <clears throat> आपण चौथी फवारणी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतो. चौथी फवारणी देत असताना अमोनियम मॉलिब्डेनम लक्षात घ्या, <clears throat> सर्वसाधारणपणे 200 लिटर पाण्यासाठी अमोनियम मॉलिब्डेनम त्या ठिकाणी 30 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यासोबत एंट्रोकॉल 500 ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायची. त्यानंतर एक साधारणतः 32-34 दिवसाच्या दरम्यान आपल्याला <clears throat> 32-34 दिवसाच्या दरम्यान त्या ठिकाणी आपल्याला मोवेंटो ओडी, लक्षात घ्या सूर्यप्रकाश असताना मोवेंटो ओडी 1 एकरसाठी साधारणतः 400 मिली या प्रमाणात आपल्याला एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी फक्त दुपारच्या वेळेला करा, जेणेकरून आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी चांगले मिळतील. आता <clears throat> याचबरोबर आपण या स्टेजला आल्यानंतर पानदेठ परीक्षणानुसार आपल्याला ड्रिपचे ॲप्लिकेशन सुद्धा देणं गरजेचे आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं मायक्रोन्युट्रिएंट असेल, पोटॅशियम लेवल असेल, फॉस्फरस लेवल असेल, तर ही एक जनरली आपण या <clears throat> सर्वसाधारणपणे 27-28 दिवसाच्या दरम्यान आपण कोणते डोसेस त्या ठिकाणी दिले पाहिजे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला यारामिला कॉम्प्लेक्स एकरी 25 किलो, त्यासोबत SOP 25 kilo हा एक डोस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. याच्यावरती परत 4 ते 5 दिवस जाऊ द्या. तुम्हाला मी सांगितलं होतं की अमोनियम मॉलिब्डेनमचा आपल्याला डोस देऊन घ्यायचा आहे, तो पण डोस त्या ठिकाणी देऊन घ्या. त्याबरोबर जे आपल्याला <clears throat> ॲप्लिकेशन आपण पानदेठ परीक्षण करून जे आपण ॲप्लिकेशन करणार ते मायक्रोन्युट्रिएंटचे ॲप्लिकेशन सुद्धा आपल्याला या स्टेजला देऊन घेणं गरजेचे राहतील. ज्या ठिकाणी तुम्हाला विगर वाटत असेल, ज्या ठिकाणी आपण शक्यतो आर्लीच्या प्लॉटांमध्ये कुठेही बेसल डोसचा वापर त्या ठिकाणी करत नाही, परंतु ज्या ठिकाणी तुम्हाला तरीही नायट्रोजनचं प्रमाण एक्सेस असेल, विगर ज्या ठिकाणी वाटत असेल, अशा ठिकाणी तुम्हाला पोटॅशियम शोनाईट एकरी 10 किलो, आता पोटॅशियम शोनाईट देत असताना त्याच्यासोबत आपल्याला नाईजेल एकरी 1 किलो या प्रमाणात आपल्याला चौथा डोस त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. हे जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच <clears throat> कुठलीही अडचण येणार नाही. प्रत्येक गडासाठी तुमचा जो शेंडा आहे तो शेंडा साधारणतः 12-14 पानांपर्यंत आपल्याला शेंडासुद्धा त्या ठिकाणी मिळून येईल. त्याचसोबत गळी कुजीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. आणि फ्लावरिंगमधील जे स्प्रे आपण घेतो थॉम्सन व्हरायटीसाठी सुद्धा आपल्याला तितकेच गरजेचे आहे. त्याच्यासोबत आपल्याला गळी कुजीचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणूनच्या ज्या फवारण्या असतील ते सुद्धा आपण घेणं गरजेचं आहे. मग आता तुमचं पावसाळी वातावरणात आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्लास्टिक पेपर टाकून त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आता अशा याच्यामध्ये सुद्धा डावणीचा प्रादुर्भाव टेम्परेचरमुळे त्या ठिकाणी वाढू शकतो. यासाठी जमिनीमध्ये आपल्याला फॉस्फरस लेवल चांगली ठेवणं त्या ठिकाणी गरजेचे राहील. मग आता फॉस्फरस लेवल चांगली ठेवायची म्हणजे आपण नेमकं काय केलं पाहिजे हे पण समजून घ्या. आपण त्या ठिकाणी <clears throat> चांगल्या क्वालिटीचं फॉस्फरिक ॲसिड एकरी 3 ते 4 लिटर सुरुवातीला देऊन घेतलेलं होतं. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण जो आता SOP आणि यारामिला कॉम्प्लेक्सचा डोस सांगितलं मी तुम्हाला, याचसोबत आपल्याला फॉस्फरस लेवल वाढण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी 05234 एकरी साधारणतः 10 किलोपर्यंत किंवा 06020 एकरी 5 किलोपर्यंत आपण एक डोस काढून घेणं त्या ठिकाणी गरजेचं राहील. या पद्धतीने जर आपण फॉस्फरस लेवल वाढवून घेतली तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन त्या ठिकाणी करता येईल. आता या प्लॉटमध्ये आपण आज व्हिडिओ देतोय, आजची तारीख आहे 18, बरोबर, म्हणजे 18 सप्टेंबर रोजी आपण या ठिकाणी व्हिडिओ देतोय. आपण याच प्लॉटमध्ये हार्वेस्टिंगच्या वेळेस नक्कीच एक व्हिडिओ नक्की आपला असेल, जेणेकरून आपण पूर्ण सीझनमध्ये शेतकऱ्यांनी जे कामकाज केलं, आपण आलेलं शेड्यूल त्यांनी जे फॉलोअप केलं, याचबरोबर आपल्याला त्याचे रिझल्ट असतील किंवा त्याचं नियोजन केल्यानंतर शेवटी हार्वेस्टिंग आपण कशा पद्धतीने त्या प्लॉटमध्ये केली याचा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यासाठी नक्की त्या ठिकाणी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अजूनही बऱ्याच ठिकाणी प्लॉटांच्या कटिंगा त्या ठिकाणी चालू आहेत, कांद्याच्या सुद्धा बुकिंग अजून चालू आहेत, टरबूज खरबुजामध्ये बुकिंग चालू आहेत. तर ज्यांना कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील त्यांनी प्लॉट बुकिंग करू शकता. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या.
त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.